नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच नोव्हेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नागपूरचे काय भाग, त्यानंतर नांदेड, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये आणि पुण्याच्या घाटाकडील भाग आणि इकडे गोव्याच्या काही भागांमध्ये किंवा सिंधुदुर्गाच्या भागामध्ये थोड्याफार पावसाच्या नोंदी झाल्या. तर राज्यात बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळालं. तर सकाळ सकाळी पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये धुके उपसा पाहायला मिळालं आणि सध्या हिमालयाकडून बर्फवृष्टी देऊन पश्चिमी आवर्त पुढे निघून गेलेला आहे आणि उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे आता हे राज्याकडे वाहू लागले आहेत. त्यामुळे राज्यातील तापमानात घट ही आता आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत थोडंसं पश्चिमेकडील अरबी समुद्राचे वारे हे राज्याच्या दक्षिण भागांकडे अजूनही सक्रिय आहेत. त्यामुळे राज्याच्या दक्षिण भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळते. आजही पुण्याच्या आसपास पावसाच्या सरी झाल्यात. पुणे, अहिल्यानगरपासून ते सांगली, सोलापूर, धाराशिवच्या काय भाग आणि बीडचे काय भाग आणि इकडे कोल्हापूरचे काय भाग किंवा घाटाच्या आसपास सातारचे भाग या ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. पण मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही, थोड्याशा क्षेत्रासाठी हलक्याशा सरी किंवा हलक्या मध्यम सरी पाहायला मिळत आहेत. तर बऱ्याच ठिकाणी फक्त ढगाळ हवामान या दक्षिणेकडील भागांमध्ये झालेला आहे, ज्याचा आपण अंदाज दिलाच होता. त्यासोबत नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरण आहे. नाशिकच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र त्या ढगांतून पाऊस होण्याचा अंदाज नाही. आणि जर आपण उद्याची शक्यता पाहिली तर उद्या धुके पाडण्याची शक्यता जी आहे ती नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचे काही भाग आहेत या ठिकाणी किंवा इकडे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये धुके पडण्याची शक्यता दाट आहे. त्यासोबत दव सुद्धा याच ठिकाणी पडेल किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा दव जास्त प्रमाणात पडतील. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर पुणे घाट, राय शेजारचा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा, सांगलीच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये उद्या स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा बिना गर्जनेच्या पावसाच्या थोड्याफार सरी राहतील. या उलट राज्याच्या बहुतांश ठिकाणी मग राहिलेले सर्वच जिल्हे आहेत, त्या राहिलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील, पावसाची शक्यता उर्वरित ठिकाणी नाही किंवा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या इतर ठिकाणी सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज नाही आहे. आणि हवामान विभागाचा पण अंदाज पाहिला तर उद्या नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व कोल्हापूर घाट, सातारा पूर्व सातारा घाट, पुणे पूर्व पुणे घाट, अहिल्यानगर, नाशिक घाट, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये इशारे नाहीत. त्यानंतर सात तारखेचा अंदाज पाहिला तर सात तारखेला सोलापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.